कसली?
ही नाही तर साडी माझी लय छान होती.
मी म्हणतो जेवायला आहे का? आणि तिचं काय लय साडीचं.
जेवायचा विषय नाही चालत, साडीचा विषय.
मी म्हणतो जेवायला आहे का आणि तिचं चाललंय साडी आहे का? मग ज्याचं त्याचंच बघत कोणी बी आपलं.
साडीचं म्हणते, साडी.
जेवायला देणार आहे का?
नाही, नाही लागत का?
आऊ.
नाही ना, कारलं आहे खायला, कारलं.
दुसरं नाही काही? हा?
आज जेवायचं.
काय? काय काय?
काय नाही, जा. कवाचीच नाही तुझं बोलणं.
जेवायला आहे का ते सांग.
जेवायला कारलंय खा. शेवाय करायचं.
काय?
दुपारला शेवाय करू, आता कारलं.
अरे मला खाऊ नाही वाटत ते कारलं आणि फिरलं काही.
हा, मग काय खायचं तुम्हाला?
दुसरं खरेदी कशी?
मग दुसरं काय करायचं? कारलं नाही.
काय करायचं म्हणलं?
खायची. खायचंय काय? वांग नाही खायचं.
ती लवकर आण पाटकून.
नंतर तुला खायचं का?